नमस्कार. उत्सव निवडणुकीचा अभिमान देशाचा. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमधील महाराष्ट्र राज्यातील पाचवा टप्पा दिनांक वीस मे दोन हजार चोवीस रोजी पार पडत आहेत. या व्हिडिओमध्ये मुंबई व परिसरातील मतदारसंघनिहाय दिव्यांग मतदार समन्वयक अधिकारी यांच्या नाव व मोबाईल नंबरसह यादी आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी वीस मे दोन हजार चोवीसच्या पाचव्या अंतिम टप्प्यामध्ये घरोघरी मतदान सुरू झालेले आहे. तसेच वीस मे रोजी प्रत्येक दिव्यांग मतदार बंधू भगिनींनी आपल्या जवळच्या मतदान केंद्रावर जाऊन शंभर टक्के मतदान करावं असे आवाहन दिव्यांग टी व्ही मराठीच्या माध्यमातून सर्व दिव्यांग मतदार भ बंधू भगिनींना करण्यात येत आहे. मतदारसंघनिहाय दिव्यांग मतदार समन्वयक अधिकाऱ्यांची नावे व मोबाईल क्रमांक: एकशे बावन्न बोरिवली कृतिका अंधारे, एकशे त्रेपन्न दहिसर वंदना हरिनामे, एकशे चोपन्न मागाठाणे दिलीप सुर्गे स्मिता बरमार, एकशे पंचावन्न राजाराम पेठे कैलास जाधव, एकशे छप्पन विक्रोळी सुनील पावळे सुप्रिया मोरे, एकशे सत्तावन्न भांडूप निखिल मराठे नम्रता कुलकर्णी, एकशे अठ्ठावन्न जोगेश्वरी नूतन वंजारा स्मिता परब, एकशे एकोणसाठ दिंडोशी प्रमोद पाटील योगेंद्र वसंत भांड, एकशे साठ कांदिवली राजेंद्र माळवे विपिन वडे, एकशे एक्कावन्न चारकोप रेखा गांगुर्डे, एकशे बासष्ट मालाड अर्चना लालगे, एकशे त्रेपन्न गोरेगाव मंजू वैश्य साक्षी लाड, एकशे चौसष्ट वर्सोवा बालाजी कांबळे राजश्री सदावर्ते.
मला चालता येत नाही, नको मनात ही भीती. निवडणूक आयोग आहे, आहे तुमचा हो साथी. गाठू मतदान केंद्र, मदतनीस हो घेऊन.
या सर्व समन्वयकाच्या नावापुढे त्यांचा मोबाईल क्रमांक दिलेला आहे.
गाठू मतदान केंद्र, मदतनीस हो घेऊन.
तरी ज्या दिव्यांग मतदार बंधू भगिनींना अडचणी येत असतील किंवा मतदान करतेवेळी काही अडचणी असतील तर त्यांनी या समन्वयकाशी जरूर संपर्क साधावा.
चला दिव्यांग बंधूनो, चला करूया मतदान. चला दिव्यांग बंधूनो, चला करूया मतदान.
एकशे छप्पन अंधेरी पश्चिम सचिन कटके अर्चना जाधव, एकशे सहासष्ट अंधेरी पूर्व सुनीता चव्हाण, एकशे सत्तावन्न विलेपार्ले गोविंद पेडेकर, एकशे अडुसष्ट कांदिवली बालाजी जानते उज्ज्वला चव्हाण. एकशे एकोणसाठ घाटकोपर पश्चिम मानसी सावरकर अश्विनी पळशीकर.
रांग स्वतंत्र आपली, ब्रेल मतपत्रिका आली, सक्षम ॲपने माहिती घरोघरी दिली.
एकशे सत्तर घाटकोपर पूर्व प्रफुल्ला पुरबिया संजीवनी पाटील.
आता नाही अडचण, करू कर्तव्य पालन.
एकशे एकाहत्तर मानखुर्द बाळू शिंदे सुरेश चव्हाण.
आता नाही अडचण, करू कर्तव्य पालन.
एकशे बासष्ट अणुशक्ती रेखा भोसले सुनील काळे.
चला दिव्यांग बंधूनो, चला करूया मतदान.
एकशे सत्याहत्तर चेंबूर रश्मी तावडे सुनीता पिंडरकर.
चला दिव्यांग बंधूनो, चला करूया मतदान.
एकशे चौऱ्याहत्तर कुर्ला संजू सोनावणे प्रशांत गर्गे. एकशे पंच्याहत्तर कलिना सोमनाथ मठपती गौरवसिंग चव्हाण. एकशे शहात्तर बांद्रा पूर्व सुहास गडरी निलेश वाळू. तर मुंबई शहर व परिसरातील सर्व मतदार दिव्यांग बंधू भगिनींनी शंभर टक्के आपल्या मतदानाचा पवित्र हक्क दिनांक वीस मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहापर्यंत आपल्या नजीकच्या मतदान केंद्रावर जाऊन
कुण्या पक्षाच्या गाडीत सांगा बसू कमी सजनी, मतदान केंद्रावर जायला करू कुणाची मनधरणी. तुमची अडचण सोडवेल निवडणूक आयोग गाडी पुरवून. तुमची अडचण सोडवेल निवडणूक आयोग गाडी पुरवून.
पवित्र असे मतदान करावे व लोकशाही बळकट करावी.
चला दिव्यांग बंधूनो, चला करूया मतदान.
तसेच ज्या दिव्यांग मतदार बंधू भगिनी घरोघरी मतदानासाठी नोंदणी केलेली आहे त्यांचे मतदान सुरू झालेले आहे.
चला दिव्यांग बंधूनो, चला करूया मतदान.
तर चला मतदान करूया, लोकशाहीचा पवित्र हक्क बजावूया. उत्सव निवडणुकींचा, अभिमान देशाचा. जय हिंद.